बांड्याने बोलतो मी लॉक कंटिन्यू केलाय बोलतो का तर दुसरा लॉक माझा पडायचा नाही.
तुझा पार्टनर नाही दिसत संकेत कुठे गेलाय?
संकेत नाही तर मला मूड नाही देणार.
दुधात नाही पाणी बाई माझ्या, दुधात नाही पाणी.
ब्लॉगर नाही, भांड्याचा ब्लॉगर आहे.
हो, मार्क वाढून दिला असतं तर आता ऑफिस मध्ये असतं, इथे नाही असतं.
नमस्कार, तर सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज आहे आपल्याला हळदीचा कॉल मोर्या बीट्सला आणि तो सुद्धा आहे हाशिवऱ्याला, म्हणजेच आपल्या गावात. आणि तो पण आहे तो म्हणजे माझ्या मामाच्या मुलीच्या म्हणजे माझ्या बहिणीचीच हळद आहे आज. सो आणि तो कॉल आहे आपल्याला वाजवायचा आहे. सो पोरं तर पोचलेले आहेत. सो मी पण आता रेडी होतो आणि लगेच जातो मांडवात. सो आपण डायरेक्ट आता सामान उतरवतानाच भेटू. चला.
झाला टेम्पो लागला आपला आणि आता सामान उतरवून घेते.
याला आणि दोघांनी हा साक्षीला आहे समजलाय मला.
काय राहुल बोललास?
एक कंप्लेंट आले पण त्याच्यात तू पण सामील न्यूज आले.
काय बोललास? नंतर सांग, नंतर सांग.
लोड कशाला
हा बघा सामान गेलेलं आहे.
कुठे वाजवायचं आहे ते विसरून घे जा. तू सेटअप कर ना.
हो चल मी येतो ना, नाही तर तिथे राज असेल तर त्याला भेटत जाऊ.
अरे त्याला
बांड्याने बोलतो मी लॉक कंटिन्यू केलाय बोलतो का तर दुसरा लॉक माझा पडायचा नाही. काहीच नाही नक्की. अरे तो काय कामावर जाणार थापला त्याचा विषय आता
संपला म्हणजे
सुट्टी हो, मांडव थापला झाली ना.
हा. चला आणि आता सामान नेतोय घ्या. आणि सेटअप आणलाय आणि सेटअपचा मालक देवाभाई स्वतः.
स्वतः वाजवणार.
काय वाजवशी रे?
Bring it on, bring it on.
मी जाऊ घरी मग. ये मी जाऊ घरी.
जा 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 जा.
जा घरी.
हा जामच बोलतोय लग्न जवळ आलाय तर. ए त्यांनी लॉक कंटिन्यू केलाय का सांग, पुढचा लॉक पडणारच नाही.
10 दिवस काय का <laughs>
ओके
ए पण हा तरी पडेल काय?
शेवटचा व्लॉग आहे, शेवटचा आहे. हा सांगितलं ना आता. हे किती दिवसात आहे?
चालेल चालेल येतो.
तू हल्दीत बसते दादा.
ठीक आहे चालेल. रे बोनी त्यांना बोलव जा.
थांब, त्यांची मीटिंग हार्ड आहे एकदम.
ते जाऊ दे इकडं बघ.
मीटिंग बेकार चालू आहे.
आता ब्लॉग चालू तर कधी पडेल भांड्या?
ए त्याला या लॉग मध्ये सांग कधी पडेल तुझा लॉग.
ब्लॉग कधी पडेल?
लग्नाच्या आधी पडला.
हा का लग्नाच्या दिवशी टाकशील?
हा पडला. नाही नाही, लग्नाच्या दिवशी कसं पडेल पडेल 100%.
चालेल, बघू बघू. चला जेवायला जाऊ, चला नंतर सेटअप जोडून घेऊ आपण.
चला.
चला बिचारा अतुल एकटाच काम करतोय पाहू शकताय. आणि इकडे पोरं बसले ती बघा.
आणि बिचारा एकटाच काम करतोय, एकटाच कामाचा आहे. आणि हा एक कामाचा आहे बघा निशू. आणि आज Vedant Mhatre guest appearance Morya Beats मध्ये. वेदांत म्हात्रे शर्ट दाखव ना, शर्ट कडक घेतला कुठून?
आधी आतली पण दाखव.
गोल्डमॅन आहे.
चांगलं आहे काय?
आतली पण दाखव ना आतली. हा ब्रँडेड आहे.
ए 12वीला बसलाय परत.
वाटलंय का?
चला ए, पाहुणे वाजत आलो.
सहयोग घेशील काय?
आम्ही रेडी आहे.
भोईकिंग. आणि भोईकिंग आलाय वेदांत सोबत, त्याचा पीए सोबत पाहिजे.
तुम्ही रेडी करा, आम्ही रेडी.
अरे तुमचे ते दोन कीबोर्ड वाले कुठे गेले?
ते गेलेत कुठं तरी मांडवाला. मांडवा
कोलगावला गेलेत काय? हल्दी शिवाय त्यांना.
पोचले काय?
हा काय माहिती, बघ मी कॉल कर, परत भडकतीन कॉल केला असत.
पोचले काय?
ए धोका आहे, आलं नाही तर काय मामा.
चला जोडाजोड चालू आहे बघा, आणि थोड्याच वेळात आता चालू करू.
अरे केतन भाऊ आलास?
अरे केतन मामा आजारी होतास ना? जमला? नको थांब थांब. चला वाजवायला घेतो आता.
जाऊ नको ते रातचं माझे. ए इकडे ये.
ए तू कॅमेरा म्हणायस का वाजवायला आलास?
वाजवायला दिलं होतं वाजवीन.
हा बघ. आणि सेटअप रेडी आमचा.
वाजवायला प्रज्वल म्हणून ऑपरेटर आहे.
आला
अतुल तुझा पार्टनर ना दिसत संकेत कुठे गेलाय?
संकेत नाही तर मला मूड नाही देणार.
मूड नाही ना, नाही तर तुमचे भांडणं होत असतात ना नेहमी, मारामारी डायरेक्ट.
मारा मारी.
इकडे बेस लावून झाले. चला घ्या जोडाला घ्या.
जोड तुझा आम्हाला नंतर बोल.
Setup ready. आणि हा कौस्तुभ पाटील ना, ते तुम्ही दिसतच नाही.
तो चलिए शुरू करते हैं।
आणि आत्ताच आमचा पहिला बाजी झालाय, जवळजवळ 11:45 झालेले आहेत. आम्ही 10च्या आधीच चालू केलाय थोडा. सो आता आमची पोरं बसली इथं. अतुलने मस्त वाजवला सुंदर, अतुलला शाबासकी भेटली चिन्मयची. आणि आज प्रभात थोडा गांगरला, प्रभातने एकट्यानेच तीर मारली. प्रभात इकडे तिकडे बघायला लागला. मी बघायला लागलो हा काय बघतो इकडे. भोई लेट आलास. कोण आहे?
साई.
साई. साई मात्र ऑन फायर. आणि इकडे बांड्याचा लॉगर, लॉग कधी येईल बांड्या?
येईल येईल नक्की.
अरे ब्लॉग आहे माहिती आहे, समजून जा कधी येईल.
लग्नाच्या दिवशी. आणि आपला कौस्तुभ पाटील पुन्हा एकदा भेटला आणि आता बोलतोय की मी वाजवणार म्हणून.
नाही बहुतेक
नान.
बहुतेक पाचवीला.
ए एक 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 ओल होऊ दे आपली, एक एक गाणी होऊ दे. बाजाराला विकण्या निघाली गवलन घे चल.
ए सय्या सय्या, ठेका धर, ठेका धर, ठेका धर, ठेका.
ठेकादार ठेकादार.
अरे कॉपीराईट येईल.
अरे नाही, कॉपीराईट नाही.
नाही नाही बोलणार कॉपीराईट नाही येत. बोल
काळी कुठली?
बोल.
काळी 3 काय 4? 4 मध्ये 4 4 4 घे, ठेका लाव.
काली चार घे, बरोबर आहे. मग काली चार घे. हा अरे घे, पप्पा तरी बघतील. लॉक
बाजाराला विकण्या निघाली, दही दूध ताक आणि लोणी ग बाई ग, दही दूध ताक आणि लोणी बाई माझ्या ग,
150 रननी तिने T20 हरवली इंग्लंड.
घंटा
बाई माझ्या
वा बुवा,
घंटा
दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी.
भाई एक नंबर. माझ्या विनंतीला मान दिलास त्याबद्दल थंडा पी, थंडा पी चल.
थंडा थंड घे, थंड घे. संपवायचं तुला, तुला संपवायचं.
आणि हा आमचे भजन मंडळाचा बुवा आहे. बुवा आपला भजन मंडळाचं नाव काय?
छोटा बुवा.
जय भवानी.
हा जय भवानी भजन मंडळ रामपाडा वैजाळी.
54 बॉल 135.
बुवा आहे आमचा छोटा बुवा. दान्या बघतोस काय?
हल्लाय काय बघ, एकट्याच्या जरा नाही.
दाने दाने तिकडं लेट आलास एक तर.
54 बॉल मध्ये
कुठे कुठे कामाला गेलेलास मग?
कामाला नव्हतं रे, विसर्जन होता ना गणपतीचा, विसर्जन होता ना गणपती.
हा विसर्जन तर 8 वाजताच झाला.
अरे ते सगळं करायला लागलं ना तिथे साफसफाई सगळी साफसफाई.
हो हो तू एकटाच लोलत होतास तिथं.
प्रभातने एक नंबर वाजवला. प्रभातने कीर वाजवली ना, त्याला स्वतःला नाही पटला की मी वाजवते म्हणून, तो इकडे तिकडे बघतोय. <laughs>
आणि पण ते रोटोवाल्यांना सांग, देवा श्री गणेशचा ठेका उचलाचा तर उचललाच नाही.
आणि तुमच्या नंतर तेव्हा मोर्या पेस्टे सांभाळणार आहे.
हा ते बघा बच्चे कंपनी, ते ऐकतच नाही. आता आम्ही थोड्या वेळात वाजवायला सुरुवात करू, तेव्हा भेटू. हा वाजवणार आहे तेव्हा.
मस्त काका आलेला म्हणजे.
उचलाला माणूस ठेवला, उचलाला.
ऐसा ऐसा
आयशा लेट आलास नाही पैसे घेतस काय?
तू वाजवायला आलतास, पैसे घेत असत.
हा अच्छा, पैसे घ्यायला आलास, लेट आऊन पैसे घ्यायला आलास.
उद्याचा मुंबई सुटला, हा नाश्ता सुटला.
तेवढाच बॅग.
चला पॅकअप.
हा बघा आमचं ते दाण्या ब्लॉगर झालाय, दाण्या ब्लॉगर झालाय का बस.
दान्या कधी लॉक केलंस? दान्या कधी लॉक केलंस?
दाण्या ब्लॉगर नाही, भांड्याचा ब्लॉगर आहे.
हा म्हणून बोला दान्या कधी लॉक केलंस काय भांड्याच्या लॉगरच? ए त्याचा लॉक पण पडत नाही लवकर, त्याचा लॉक पण लवकर पडत नाही.
आजपासनं माझा ब्लॉग तो काढणार आहे.
आता सध्या बिझी आहे रे, लग्न जवळ आलाय ना.
आजपासून 10 दिवसाचा लॉक करणार आहे तो भांड्या. भांड्या 10 दिवसाचा लॉक नाही.
लग्नाचं पण ब्लॉग कर पांड्या.
ए म्हणजे ते नक्कीच पोराचे पहिले बर्थडे ला येतील.
ए असं नाही बघ, ए चिन्या, आता माझी बायको आलेली आहे.
ए म्हणजे नक्कीच पोराचे पहिले बर्थडे ला येतील. कसा वाटला?
मुलाखत घे, मुलाखत मुलाखत घे इकडे.
कसा वाटला?
अतिशय खूप सुंदर.
धन्यवाद. आणि पॅकअप झालेला आहे, मला आता बॅगा आणायला लागतील. पोरांनी सर्व पॅकअप केलाय. दाण्या मस्त लेट आलाय. दाण्या हाफ पेमेंट आहे.
हाफ पेमेंट आहे, पेमेंट आहे ना?
हा आणि बक्षिसातून वजाईस तू.
हा मग काय वाजा, तू मीटिंगला गेलेलास भाई, मीटिंगला गेलेलास.
अरे बाबा बाबा, This is not यार.
कोणी सांगितलं मीटिंगला इकडे गेले ना तुझे?
तू उपाध्यक्ष आहेस बोलतोय मंडळाचा उपाध्यक्ष आहेस.
मीटिंगला तिकडे गेलास ते, पण इकडे 500 गेले ना तुझे.
हा
मीटिंगला गेलास पण इकडचे 500 गेले.
सगळे इथं वाजा झालो मी.
आयुष बघ कसा काम करतोय, लेट आलाय पण त्याला वाटलं बक्षीस देतील, पण नाही भेटणार आयुष, <laughs> नाही भेटणार आयुष, नाही भेटणार. किती किती मदत केलीस तरी तुला बक्षीस नाही देणार. त्याचा अर्थ तो बक्षिसातून वजा आहेस,
माहिती बक्षीस.
वजा वजा आहेस तू, किती काय झाला तरी. नाही नाही, चला भरून घेऊया. आणि चला पॅकअप पूर्ण. लास्टची स्टँड, कीबोर्ड, मशीन एवढाच राहिलाय. आणि तो बघा देवा भाऊ, रील स्टार आमचे देवा भाऊ, मांड्या ब्लॉगर.
आणि भांडे येते.
अय जेवायला कुठं, जेवायला काय भेटेल आता जेवायला.
तो कुठं जेवायला?
चला चला आता जाऊया घरी, 1 वाजलेला आहे. Let's go.
हो, मार्क वाढून दिला असतं तर आता ऑफिस मध्ये असतं, इथे नाही असतं.
<laughs> ए अहो काय बोलला, ए मांड्या अहो काय बोलला, जाऊ दे आता नंतर बाहेर बोलू आपण. लॉग मध्ये बघ, लॉग मध्ये बघ. चिन्मय याने डायलॉग एक नंबर मारलाय, पण तुम्ही लॉग मध्येच बघू शकता तो डायलॉग.
नाही, खरी गोष्ट आहे की नाही? खरी गोष्ट आहे की नाही?
हा ही गोष्ट खरी, मला पण पटली.
हा.
ऑफिसमध्येच असतात.
मग लॅपटॉपवर असतं बसून, इथं नसतं.
इंग्लिश, एक इंग्लिश शब्द बोल ना मग.
लॅपटॉप कशाला उघड बंद करायला फक्त bus.
Don't worry, don't worry, I just adjust.
क्या हो
हा,
आय यायला भावा डाऊट खालास.
तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी ऍडजस्ट करीन तुम्हाला.
तुम्हीच आमचे देव. चला
I want to adjust, तुम्ही टेन्शन नका घेऊ.
ए डोंट वरी बोललास ते सांग,
नाही,
काय बोलशी, भाऊसच असता तर काय
एवढा इंग्लिश इथं शिकला असतं, इथं बाजा वाजायला आलं असतं,
काय केला असतास मग. ए शुभनीत पण इंग्लिश शिकलाय, पण वाजवायलाच येते अजून.
अमेरिकेला असतं.
आवड ही आवड असतस, छंद ए छंदा छंद असत.
तो मोठा माणूस आहे, त्याचा कोण हात नाही धरणार.
चला आता चाललो आम्ही. हा मस्त इथे ठेवलेला.
हो जा आईला मी तेच बोलतोय.
चला आणि एवढा सामान हळदीचा आमचा. आणि आता टेम्पोत भरतोय. आमची पोरं आंबलेली आहेत साप. भांड्या लॉक कधी येईल?
तर तुम्ही आज
तुम्ही जे घ्यायला पाहिजे ना ते घेतलाच नाही.
कुठला
तो आब्या बोलला तो, ओ सर, ओ सर घेतलास व्हिडिओ?
घेतला मग? त्याच्या आधी बोललाय तो, त्याच्या आधी बोललाय ना, ते तुम्हाला फक्त लॉक मध्ये समजेल.
काय?
तर तुम्ही आज कमेंट करून सांगू शकता, मी दुसऱ्या लाचच्या बाजाला आलो, तिसऱ्या बाजाला, तर टाळ कसे वाजले मला सांगा.
टाळ कसे नुसतं ड्रायव्हर बोलू नका, मी टाळ पण वाजवतोय.
आज मला वाटतं मी फेमस झालोय, कारण मला आज हाशिवरे गावात एकाने आवाज दिला, ए ड्रायव्हर.
हसून मेलो.
झाला फेमस आहे. नीरज, तुला कोणी आवाज दिलाय का अजूनपर्यंत? त्याला आवाज दिलाय आज आमच्या गावात लॉग बघून. ए ड्रायव्हर आज. तर आता आमचा पॅकअप झालेला आहे. आता वाजले ते 1 वाजलाय. सो आजचा हळदीचा लॉक तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. फुल धमाल आली आम्हाला पण वाजवायला. सो भेटूया आता अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. बघूया नेक्स्ट व्लॉग कुठला असणार आहे. सो चला, टाटा, बाय बाय.